चला विचारा.
ते अं, गृहमंत्री अमित शहा असं म्हटले की अं, राज्यामध्ये खरी शिवसेना शिंदेची आणि खरी राष्ट्रवादी अजितदादांची आणि हे महाराष्ट्रात निकालाने दाखवून दिला.
लोडिंग होत आहे.
लोकसभेचा निकाल एका बाजूचा होता आणि विधानसभेचा एकाचा होता. मग त्यावेळेस आम्ही खरे होतो का? एका सशक्त लोकशाहीमध्ये अशा गोष्टी होत राहतात आणि लोकशाही असेल तर हार आणि जीत दोन्ही गोष्टी त्याच्यात असतात. आधी अनेक वेळा आम्हाला यश आलं, कधी आम्हाला अपयश आलं, यालाच तर लोकशाही म्हणतात.
ते असंही म्हणाले की शरद पवारांच्या दबाफटक्याच्या राजकारणाला महाराष्ट्राने वीस फूट जमिनीत गाडले.
प्रत्येकाची भाषणाची एक स्टाईल असते. एका लोकशाहीमध्ये त्यांना बोलायचा अधिकार. पण मला गंमत एकाच गोष्टीची वाटते की एवढं जर त्यांना असं वाटत असेल आम्हाला अपयश मिळालंय, तरी महाराष्ट्रात आल्यावर हेडलाईन ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनीच होती. त्यामुळे I am flattered की एवढं यश त्यांना मिळालं असलं तरी महाराष्ट्रात आल्यावर हेडलाईनला शरद पवार आणि उद्धव ठाकरे.
अं, ते असंही म्हण बोला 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 बोला.
आणि हा, विचार. आणि एक गोष्ट मला ऑन अ सिरियस नोट असं वाटतंय की जरूर एका लोकशाहीमध्ये त्यांना जरूर शरद पवार आणि उद्धवजींवर टीका करायचा अधिकार आहे, कारण ही लोकशाही.
नाही हो, चालू आहे ना. हा, ट्रान्सफर.
पण त्याचबरोबर ते ह्या देशाचे गृहमंत्री आहेत आणि आज महाराष्ट्रात गेले बत्तीस दिवस रोज एक बातमी प्रचंड महाराष्ट्राला अस्वस्थ करते, ती म्हणजे बीड आणि परभणीमध्ये झालेल्या हत्या. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर जरूर त्यांनी टीका करावी, त्याचबरोबर जर ह्या देशाचे गृहमंत्री म्हणून त्यांनी जर फक्त दोन शब्द हे सूर्यवंशी आणि देशमुख कुटुंबाबद्दल बोलले असते तर तमाम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने, ज्यांनी एवढ्या विश्वासाच्या नात्याने त्यांना एवढं मोठं मॅन्डेट आणि यश दिलं आणि ह्या लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न आज महाराष्ट्रात दिसतोय त्याला थोडासा आधार मिळाला.
अं, परिवारवाद असंही अमित शहा म्हणाले.
अजित पवार पण परिवारवादच आहेत ना.
तर ते असंही म्हणाले की शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना आणि अजितदादांचीच राष्ट्रवादी खरी राष्ट्रवादी आहे.
लोकतंत्र आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार. पवार साहेब कधी कोणावर वैयक्तिक टीका करत नाही आणि कधी केली नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
अं,
त्याच्यामुळे अतिथी देवो भव, त्यांनी जरूर महाराष्ट्रात यावं, पवार ठाकरेंवर टीका करावी कारण का शेवटी हेडलाईन ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनीच बनते ना. तुम्ही मला एवढे प्रश्न विचारले, हे त्या सगळ्या भाषणामध्ये फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्याच विरोधातले बोलले, बाकीच्या भाषणाबद्दल तुम्ही मला काहीच नाही विचारलं. आणि दुःख एकाच गोष्टीत आहे, दुःख म्हणजे दुःख नाही पण अस्वस्थता एवढी होते, कारण का एवढं मोठं मॅन्डेट दिलं आणि जर या दोघा नेत्यांना इतकं अपयश असेल, त्यांना जर वाटत असेल तर मग भाषणात ह्या दोन मुद्द्यांच्या ऐवजी त्यांनी बीड आणि परभणीमधल्या घटनांबद्दल जर ते बोलले असते किंवा संतोष देशमुखची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशींची हत्या आणि तिथली परिस्थितीबद्दल जर ते दोन शब्द बोलले असते तर महाराष्ट्राला खरंच थोडासा समाधान आणि आधार वाटलं असतं, कारण का ते देशाचे गृहमंत्री.
मस्साजोगचे आज ग्रामपंचायत गावाची बैठक झाली, त्यामुळे ते असा निर्णय झाला की आता जे संतोष देशमुख कुटुंब कुटुंब आहे ते टावरवर जाऊन आंदोलन करणार आहे.
माझा हात हलतोय तुझ्या एका हातात.
समाधान नाही त्यांच्या तपासावर.
किती दुर्दैवी घटना आहे बघा की बत्तीस दिवसानंतर त्या कुटुंबाला न्याय मिळत नाहीये. मी स्वतः ह्याच्याबद्दल अनेक वेळा बोललेले आहे की मोका तुम्ही जरूर लावला, पण तो वाल्मिक कराडांवर का नाही लावला? वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस आलेली आहे, त्याच्यावर काय ॲक्शन घेतलेली नाही? आणि बजरंग आप्पा सोनवणे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड त्याच्या आणि आमचे सगळेच त्या भागातले सहकारी, त्याच्यानंतर सुरेश धस, त्याच्यानंतर त्या मुंदडाताई, असे किती आमचे बीडचे आमदार, ह्या सगळं म्हणजे बीडचे आमदार, बीडचे खासदार आणि आपले सोळंकीजी जे अजित पवार गटाचे, ह्या सगळ्यांनी एक मागणी सगळ्यांनी मिळून केलेली आहे की वाल्मिक कराडांवर तीनशे दोन कलम लावावा. ही मागणी सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकत्रपणे मिळून केलेली आहे. ते का केलं जात नाही? असं काय दडपण या सरकारवर आहे की बाकी सगळ्यांवर ॲक्शन होते आणि वाल्मिक कराडांवर होत नाही? आणि ईडीची जेव्हा जेव्हा नोटीस आली, ती नोटीस जेव्हा संजय राऊत साहेबांना आली, नवाब मलिकांना आली, संजय राऊत, नवाब मलिक, अनिल देशमुख, भुजबळ साहेब या सगळ्यांना जेव्हा ईडीच्या नोटिसेस आल्या, त्यांना अटक झाली, त्यांना बोलवण्यात आलं, सगळी प्रक्रिया झाली. मग वाल्मिक कराडांना जेव्हा ईडीची नोटीस येते, त्यांच्यावर मोका लावायची मागणी होते, त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा होतो, हत्येचा आरोप होतो, असे एवढे आरोप होतात, तेव्हा मग वाल्मिक कराडांना काय ह्या कुठलेच कलम लागू होत नाही. हे अस्वस्थ करणारीच गोष्ट नाही. आणि म्हणून त्यांच्या कुटुंबाला जर बत्तीस तेहतीस दिवसांनी अजूनही त्यांना न्याय मिळाला असं वाटत नाही, हे दिसतंच आहे ना. म्हणजे हे सरकारचं अपयश आणि सरकारनी, आणि आम्ही मी पहिल्या दिवसापासून म्हणते की या विषयात राजकारण आणू नका. आम्हालाही, मला वैयक्तिक आणि आमच्या पक्षाला, संघटनेला, आमच्या महाआघाडीला, आम्हाला कुणालाच याच्यात राजकारण आणायचं नाही, कारण का हा माणुसकीचा विषय, हा माणुसकी म्हणून आम्ही लढतो. संदीप क्षीरसागरांनी पहिल्या दिवसापासून ह्याच्याबद्दल पोट तिडकीनी संदीप क्षीरसागर बोलले. संदीपनी कधीच ह्याच्यात राजकारण नाही आलं. इथे संदीप क्षीरसागरांनी ते लावून धरलं, दिल्लीमध्ये बजरंग आप्पांनी पार्लमेंटमध्ये लावलं, सुरेश धस वारंवार त्याच्याबद्दल बोलतायत, सोळंकीजी तीन चार दिवस बोलले, काल का परवा मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलेलं नाही, त्यांनी काही केलं असेल तर, पण सातत्याने सर्व पक्षाचे लोक स्वतःचे राजकीय मन आणि मतभेद बाजूला ठेवून सगळे माणुसकीच्या नात्याने ही लढाई लढतात. आणि मी स्वतः, आमचा पक्ष आणि एक मराठी स्वाभिमानी लोक म्हणून आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी की आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला न्याय देण्यासाठी आपण एकत्र लढलं पाहिजे. आणि जो अन्याय संतोष देशमुखांच्या कुटुंबावर झाला किंवा सोमनाथ सूर्यवंशींवर झाला त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी जे काय कष्ट सगळ्या पक्षाचे लोक मिळून माणुसकीच्या नात्याने आम्ही एकत्र हा लढा नक्की लढू आणि त्या कुटुंबाला न्याय मिळू, दोन्ही कुटुंबांना.
राज्याचे राज्याचे मुख्य
तेच म्हणतात त्यांना एवढं मॅन्डेट मिळालं, एवढं मॅन्डेट मिळाल्यावर पहिल्यांदाच त्यांचा पक्षाची एवढी मोठी मीटिंग होते आणि त्याचा सगळ्याचाच फोकस जर काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे असतील तर याच्यावर मी काय म्हणणार. बघा, हेडलाईन शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्याच टीकेने होते. I am flattered.
Pankaja Munde काल संभाजीनगर दौऱ्यावर होत्या. त्या या मत्स्यजोगच्या प्रकरणावर म्हणाले की सुरेश धस यांनी याचं राजकारण केलं, हे प्रकरण संवेदनशील पद्धतीने हाताळता आलं असतं, मात्र त्यांनी या प्रकरणाचा वापर करून बीड बदनाम केलं.
अगदी पंकजाताई म्हणतात ही गोष्ट खरी आहे की माझंही मत आहे की आपण कोणीच, म्हणजे मीही स्वतः याच्यात कधीही राजकारण आणू नये, आम्ही कधी आणलं नाही आणि आणणारही नाही.
बीडचे लोक.
आणि सगळ्याच पक्षाचे लोक, आणि मला खूप विनम्रपणे पंकजाताईंना सांगायचं की तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे आणि अर्थातच त्या बीडमधून येतात, त्यांना अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे. पण पंकजाताईंना मला खूप विनम्रपणे सांगायचं ही बीडची बदनामी नाही आहे किंवा आम्ही बीडवर टीका करत नाही, आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात. वाल्मिक कराडांची जी कृती आहे ती राक्षसी आहे असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि रिपोर्टिंगवरनं दिसतं. आणि ही गोष्ट मी एकटी म्हणत नाही, ही गोष्ट संदीप क्षीरसागर म्हणतायत, ही गोष्ट बजरंग आप्पा सोनावणे म्हणतायत, ही गोष्ट सुरेश धस म्हणतायत, ही गोष्ट मुंदडाताई म्हणतायत, ही गोष्ट जितेंद्र आव्हाड म्हणतायत, किती लोक तुम्हाला सांगू, अंजलीताई दमानियाही म्हणतायत. त्या तर मुंबईवरनं जाऊन तिकडे बीडमध्ये रा चार दिवस राहून त्या लढतायत.
त्याच्यामुळे मला नाही, किंवा तुम्ही सगळे या राज्यातले नाही देशातले जर्नलिस्ट असतात, मीडियानी गेले बत्तीस तेहतीस दिवस सातत्याने ही हेडलाईन जी ठेवली आहे, मी तुमचंही कौतुक करते की तुम्ही लोकशाही पद्धतीने संवेदनशीलपणे आपली नैतिकता म्हणून हे सगळं महाराष्ट्राच्या समोर हे वास्तव आणताय. त्यामुळे आम्ही वाल्मिक कराडच्या विरोधात नाही आहो, आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो. या राज्यामध्ये हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. इथे जर एक्स्टॉर्शन, खून, महिलांवरचे अत्याचार, सगळे अवाढव्य हे जर होत असतील तर काय आपण उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं? ते पाप नाही. करणारा जेवढा पापी आहे, जर गप्प बसून बघणारा तेवढाच पापी आहे, असं माझं मत आहे.
अनेक जण या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली केली जाते किंवा करतात.